सध्या आपण आलो तर कसारा घाटाच्या पायथ्याशी उभे आहोत आणि आपण साधारणतः साठ एक साठ ते सत्तर किलोमीटरचा प्रवास केला आणि सध्या आपण कसारा घाटात उभे आहोत. इथून घाट सुरू होणार आहे. चहा प्यायला आपण हॉटेल मुस्कानजवळ थांबलो, चहा प्यायलो आणि आता इथून पुढचा टप्पा करणार आहे. तर आज आपण कसारा घाट पाहूया. तर स्टार्ट टू एंड हा कसारा घाटाची सुरुवात आहे आणि इथून पुढे कसारा घाट करणार आहोत. चला तर सुरू करूया. करण आहे करण आणि कसारा घाट. अशा प्रकारे आपली घाटातली वाट सुरू झालेली आहे आणि आपला घाटातला प्रवास देखील सुरू झालेला आहे. आणि प्रवासाच्या सुरुवातीलाच अपघात होणे यासाठी एक लाल पाटी लावली. त्याचा कारण असा की हा जो रस्ता हा नुसता दिसत जरी असला सिंगल रोड तरी हा दुसरा रोड आहे, म्हणजे डबल रोड आहे. म्हणजे जव्हार मोखाडा या ठिकाणून ज्या गाड्या येतात त्या देखील इथनंच येतात. त्यामुळे तो जे अपघात होऊ नये यासाठी जो बोर्ड लावलेला तो दिसत आहे. आणि खूप सुंदर असा आपला प्रवास सुरू झालेला आहे कसारा घाटातनं. यापूर्वी देखील मी कसारा घाटाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, पण बाईकने मी पहिल्यांदा वा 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 सुंदर धबधबा छोटासा, आता हळूहळू भेटतील असे अनेक धबधबे. तर तात्पर्य असे की बाईक मी प्रथमतः पहिल्यांदाच येते कसारा घाटात असा म्हणजे प्रवास करायला. याच्या अगोदर जेव्हा जेव्हा आलो, एकतर मी फोर व्हीलरने आलो, एकतर आपली जी एस टी महामंडळाची बस आहे त्या एस टी महामंडळाच्या बसने आलेलो आहे. पण बाईक घेऊन पहिल्यांदा निघालो. याचं कारण असं की मला इगतपुरीला एक व्हिडिओ शूट करायचा होता आणि त्यामुळे मी यावेळेस बाईक घेऊन निघालो. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर, किती जबरदस्त असे वळण आहे. त्यात बाजूला ते जे दगड लावले त्यांना हे पिवळ्या पट्ट्या मारल्या, त्यामुळे किती उठून दिसतात. खूप सुंदर असा प्रवास आणि खूप जबर असे वळण. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, इतका जबरदस्त व्हिडिओ केलेला आहे. हे बघा, इथे पाठी पुन्हा एकदा लावलेली आहे आणि पाहू शकता मस्त असे छोटे छोटे धबधबे सुरू झालेले आहेत. खूप जबर अशी आपली गाडी चाललेली आहे. पावसाळ्यात शक्यतो गाड्या चालवताना थोडा स्लो चालवा, कमी वेगात चालवा, कारण रस्ते गुळगुळीत झाले असतात पाणी पडल्यामुळे. असं ही आपली बाईक चाललेली आहे त्या बाजूला हे बघा, अशा गाड्या वगैरे किती मस्त चाललेल्या आहेत. ॲक्च्युली पावसातनं जो फिरण्याचा अनुभव आहे या घाटातून एक नंबर आहे, अप्रतिम आहे. मला तरी हा अनुभव बाईकने प्रवास करताना खूप खूप आवडलेला आहे.
बाईकने बसने आतापर्यंत प्रवास केला त्यात म्हणजे याच्या अगोदर मी जे व्हिडिओ अपलोड केले ते बसमध्ये आता केलेले आहेत किंवा फोर व्हीलरने एकदा केलेले आहे, पण ते उतरण्याच्या साईडने केलेले आहे. हा जो घाट चढतानाची मी पहिल्यांदा घेते आणि मी तुम्हाला आता जसा जसा पुढे जाणार आहे बघा बघा, अरे क्या बात आहे, काय वळण आहे, एक नंबर. लहान असताना एक कविता होती, घाटातली वाट काय तिचा थाट, हा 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 सेम सेम मला म्हणजे ती लहानपणी कविता आठवायला लागली घाटात हा प्रवास करताना. खूप जबरदस्त असा, क्या बात आहे. बघा लाल परी बाबा, एक पुढे लाल परी एक मागे लाल परी, M S R T C bus. घाटात ना बस ज्या जातात ना गजब आहे एकदम. आणि त्यांची जी वळण घेण्याची पद्धत आहे, क्या बात आहे, एकदम गजब. ते लाल परीचा आपल्या समोर आहे. आता मी तुम्हाला थोडा मागची व्ह्यू दाखवतो, म्हणजे समोर तुम्हाला दिसतोच, मागचा व्ह्यू कसा दिसतो ते देखील.
वाडा जव्हारहून येणारा रस्ता, वाडा जव्हारहून येणारा रस्ता,
हे बघा, हे जव्हार वाडा मोखाडा जे बोललो, जिथनं गाड्या येतात त्या इथनं येतात आणि इथूनच्या पुढे आपला आपण जिथनं कसारा घाटात सुरुवात केली तिथपर्यंत जातात. त्यामुळे तिथे तो बोर्ड लावला आहे की बाबा वाहने सावकाश चालवा. रेल्वे ट्रॅक बाजूने रेल्वे जाणाऱ्या, आणि हे आले आपले नाला सोपाराचे लाल परी, पार पत्रे जॉईंट केलेले तिकडून तिकडून.
नाला सोपाराची बाग, आहे दादा कंडक्टर.
मी एक प्रवास केलेला आहे वर, मला वाटतं नाशिकवरनं येताना संध्याकाळी सहा सातच्या आसपास किंवा सकाळी जात असताना, सॉरी भिवंडीतून सकाळी जात होतो, नाला सोपाराचीच बस पुरी एकदम खारखार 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 वाजत जिकडे तिकडे, काही ठिकाणी पाणी पण गळत होता, एकदम बेकार.
लाल परी, साक्रीची लाल परी.
तीच बस परत चालली का काय समजत नाही. असो त्या लालपरी नाला सोपाराच्या जाता पुढे बघा, हा हा पुढे देखील एक लालपरी, मागे लालपरी, हे नाला सोपाराची लालपरी पुढच्या लालपरीचा पिछा करत आहे. आणि ती लालपरी पुढची जी साखरेची ती नाला सोपारावाला लालपरीला भेटते की नाही देव जाणो, ते आपण बघूयात पुढे. ही बघा, ही नवीन चकाचक एकदम जबरदस्त असे साखरेची लालपरी, क्या बात आहे.
याच ठिकाणी बस पडलेली आहे आमची बस.
M S R T C buses, एक साक्री आणि एक नाला सोपारा, दोन्ही बसेस मागे पुढे चाललेले आहेत.
खतरनाक आज.
आणि आपण चान्स नसल्यामुळे अशा प्रकारे वळण घेतलेलो आहोत. आणि ह्यो घाट, हा घाट बघा, एक नंबर घाट. खास करून कालो मला ऍक्च्युली ते जागा ना घाटात थांबायला, नाही तुम्ही जे खालती जे रेल्वेचे बोगदे वगैरे ना यांचे मस्त शूट करून दाखवले असतं तुम्हाला. सध्या तरी घाटात कुठे थांबणे शक्य नाही आणि मला वेळेअभावी थांबता येत नव्हतं, म्हणून पुढे पुढे निघालेलो आहे, आपला प्रवास करत निघालेलो आहे. आणि हा मागचा व्ह्यू साक्रीची जी लाल परी आहे ते बघा, हा क्या बात आहे, क्या बात आहे, एक नंबर जबरदस्त वळण घेते, क्या बात आहे, क्या बात आहे, एक नंबर. अशा प्रकारे आपण घाटात प्रवास करत आहोत आणि हमखास तुम्हाला हा प्रवास नक्कीच आतापर्यंत तरी आवडलेला असेल. आवडलाय लाईक करा ना, मग त्यात काय, आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि काय पहिल्यांदा जर सबस्क्राईब पहिल्यांदा चॅनल आलात, पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अनेक व्हिडिओ पाहायला भेटतील नवीन नवीन आणि जबरदस्त असे व्हिडिओ. हे बघा घाट किती खोल दरी आहे बाजूला, आणि काय चकाचक रस्ता, रस्ते अख्खे धुवून निघाले जबरदस्त पैकी. अशा प्रकारे हा वळण बघा. एकदा आपण असाच आलो होतो, पहिलाच व्हिडिओ आपण बनवला होता घाटातला, तर माझ्या D J I action two camera नवीन नवीन घेतलेला. हे बघा दोन्ही लाल परींची शर्यत लागलेली आहे. वा वा वा, साखरीच्या बाजूला नालासोपाराची लाल परी. आणि कोण जिंकणार त्यांच्यात कोण हारणार पाहूयात आपण पुढे. असं हे बघा आता पावसाळा जसा सुरू झालाय, बाजूला ते मके विकतात, त्यांचा जो धंदा मके विकण्याचा तो देखील सुरू झालेला आहे. हे बघा मके विकण्याचा, ओ बापरे, मध्ये गाड्या झटकन दरवाजा उघडला, मागे त्यांनी पाहिलंच नाही काय. असो मके विकायला सुरुवात झालेली आहे. गरमागरम बुट्टा, बुट्टा बुट्टा बोलतात, बुट्टा आपला कणीस मका, त्यात काय काय बात आहे. बघा वाट बघा, वाट बघा, एकदम जबरदस्त. सेम अशाच मी तुम्हाला आता पुढे कदाचित पंधरा दिवसात किंवा महिन्याभरात मालशेतचा घाट दाखवेल, मालशेतचे वरण दाखवेल. तुम्ही मालशेतचे वरण पाहाल, एक नंबर सेम. तुम्हाला आता जसं मी कसारा घाटातनं चाललो आहे असाच माळशेज घाटातनं देखील एक प्रवास करायला हवेल. विचार होता इथे मका खायचा, पण नकोय आपल्याला, बरीच घाई आपल्याला लवकरात लवकर इगतपुरीला पोहोचणे. आणि तुम्ही जसे आपल्या डाव्या हाताला हे बघा थोडेफार झरणे, पुन्हा एकदा आले साखरेची लालपरी, काय चकाचक दिसते बाबा बाबा, एक नंबर. आ निकाल पडे निकाल पडे, वाह क्या बात है, क्या बात है. असो आपण कुठे होतो, एका बाजूला मस्तपैकी डोंगर आणि एका बाजूला खोल दरी असा कसारा घाट. आणि बघा तुम्हाला दरी दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय, दिसणार नाही ती गोष्ट वेगळी, पण आपले प्रयत्न सुरू आहेत. हे बघा एवढे बडबड झाले, आपला प्रवास चालू आहे. या घाटात आता संडे रविवार भरपूर गर्दी राहणार, सर्व पर्यटक पावसाळी जी पिकनिक आहे, जे मान्सून ट्रिप आहे त्याच्यासाठी सर्व इकडे येणार. आज एक दोनच पॉईंट आहे ज्या ठिकाणी आपल्याला थांबता येते, अदरवाईज आपल्याला या कसारा घाटात कुठे थांबता येत नाही. हे बघा खालती सर्वात जुना ब्रिज, एक नंबर. ए हाय बाय बाय. हे बघा जसे बोलो मान्सून ट्रिप साठी आलेले आपले सर्व पर्यटक, फार सुंदर. आणि बघा नाला सोपाराची लाल परी पुढे चाललेली आहे, चाललेली आहे, चाललेली आहे. क्या बात है, क्या बात है, एक नंबर. सर्व धुकं पसरलेला दिसत नाही आहे. असो पुन्हा कधीतरी बघू धुकं पसरलेला कसारा घाट. आत्ताची सुरुवात झाली, आता कुठे पावसाला. हे बघा मका काय का मका नाही, पुढच्या ट्रिपला का होयात. आणि इथे ती मला बघा हा व्हिडिओ करायचा राहून गेला, इथे व्हिडिओ करणं बाकी होतं, लेट झालो, गाडी थांबवायला पाहिजे होती मी रे. असो पुन्हा कधी झालं तर थांबेल, पण यावेळेस नक्की थांबायला पाहिजे. काय काम चालू होतं ते अहिल्याबाई होळकर यांनी तिथे एक विहीर बांधलेली काहीतरी बहुतेक, त्या संदर्भात तो व्हिडिओ मी वेळ भेटेल तेव्हा तो करेल, नक्की करणार. अशा प्रकारे आपण कसारा घाट संपवायला आलेलो आहे आणि इथे आपला कसारा घाट संपणार आहे. तर आपण कसारा घाटाचा जो शेवट आहे, जो एंड आहे, तिथपर्यंत पोहोचायला पोहोचणारच आहोत थोडक्यात. तिथून पुढे मग आपण इगतपुरीला पोहोचणार आणि अशा प्रकारे आपला कसारा घाट इथे संपलेला आहे. आणि आता आपण इथनं पुढे जाता जाता घाटनदेवीचे दर्शन करूया आणि घाटनदेवीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, पाहायला विसरू नका. तसेच घाटनदेवी मंदिराच्या समोर जे व्ह्यू आहे तो देखील नक्की बघा आणि कमेंट्सद्वारे कळवावे व्हिडिओ कसा वाटला ते. खास आपला आपली मराठी पुन्हा एकदा सांगतो, लाईक करायला विसरू नका. चॅनल पहिल्यांदा आला तर सबस्क्राईब देखील करा. आणि बस आजचा आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जसं येण्याचा भाग दाखवला कसारा घाटाचा, तसा जाणार जाणारा भाग देखील मी दाखवणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, आपली मराठी.